भैरवनाथ ग्रामपंचायतीच्या वतीने स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला आणि दोन थोर व्यक्तिमत्वांच्या जीवनकार्याचे स्मरण केले. स्वामी विवेकानंद हे भारताच्या नवजागरणाचे शिल्पकार मानले जातात. त्यांनी भारतीय संस्कृतीच्या जागतिक स्तरावर गौरव केला. 1893 साली शिकागो येथे झालेल्या विश्वधर्म परिषदेतील त्यांचे भाषण आजही प्रेरणादायी मानले जाते. त्यांच्या विचारांनी युवकांना आत्मोद्धार आणि समाजातील कार्य करण्याचे संदेश दिले, असे सरपंच सौ दीपाली फरगडे यांनी आपल्या भाषणात सांगितले. राजमाता जिजाऊ या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री होत्या. त्यांनी शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेसाठी योग्य शिक्षण आणि संस्कार दिले. जिजाऊ यांचे नेतृत्व आणि धैर्यपूर्ण निर्णय यामुळे त्या आदर्श मातृत्वाचे प्रतीक बनल्या आहेत, असेही सरपंच सौ फरगडे यांनी नमूद केले. या कार्यक्रमात सरपंच सौ दीपाली फरगडे यांनी दोन्ही महान विभूतींच्या विचारांना नव्या पिढीने आदर करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालण्याचा आग्रह व्यक्त केला. त्यांनी या महत्त्वपूर्ण दिनाचे महत्त्व समजावून सांगितले आणि उपस्थितांना प्रेरणा दिली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामपंचायत सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. या प्रसंगी सरपंच दीपाली प्रवीण फरगडे, सदस्य कांता सुभाष शेळके, तात्याबा विठ्ठल लबडे, अनिता राजेंद्र होले, ज्योती वसंत लबडे, प्रमिला नानासाहेब सुलाखे, अर्चना राजेंद्र शेंडे, रेखा दिलीप शिरसाट, पल्लवी नवनाथ फरगडे, अनिता रोहिदास रायकर, अनिता श्रीकृष्ण परदेसी, स्मिता सुधीर लोंढे, यास्मिन बिलाल शेख, अनिता उमेश गायधणे, संगीता संजय धीवर, योगिता संतोष गोरे, वैष्णव शिंदे यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमातून ग्रामपंचायतीने समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा संदेश दिला आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.